हा.
मुळात स्त्री पुरुष समानता, स्त्री पुरुष समानता मगातपासून म्हणताय ना?
हा हा.
तुम्हाला एक गोष्ट सांगते, आपल्याकडचे सगळे शब्द पुरुष प्रधान आहेत.
कस काय?
सगळे?
हो.
कसं काय?
ती झोपडी, तो राजवाडा का?
हम्म. तो.
ती चाळ, तो बंगला का?
अरे बापरे.
मग ती हवेली असती तवा? ती बिल्डिंग असती तवा?
तो टॉवर असतो तेव्हा? ती खोली आणि तो फ्लॅट असतो तेव्हा?
मग ती श्रीमंती असती आणि त्यो भिकारी असती तवा?
ती शिकार आणि तो शिकारी असतो तेव्हा?
मग ती दारू आणि त्यो बेवडा, असं का बरं? सांगा मला. हा.
मुळात स्त्री.